मायला काय म्हणती ग, तुझा भाऊ आलाय, चिकन आणायचंय. हा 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 हा, ठीक आहे, चिकन आणतो, सगळं आणतो की. मायला ठीक आहे, ठेव फोन.
हा ताई, अरे येलो मी तिकडं, रिक्षानं आलो मी त्या गल्लीत आहे. हा येलो मी तिकडं. हा बर बर बर, हा येतो एक 5-10 मिनिटात येतो मी, चढतोय. हा आलो आलो आलोच मी, येतो. सुरू.
अरे दादाचा फोन आला. हा दादा यायलास? हा ये ये ये, ठीक आहे ठीक आहे, बरं बरं बरं. तुझ्या दाजीला सांगते मी, लवकर ये मग लवकर. हा मी तुझी वाट बघते. बाई मग भाऊ यायला लागलाय.
मम्मी मामा आले, मामा आले,
मामा येणार आहेत. हा
ये.
करू करू, त्या पप्पाला फोन करते मी.
ठीक आहे.
हॅलो, अहो अहो भाऊ यायला लागलाय गावाकडून. आणि येता येता तुम्ही काय करा, 1-1.5 किलो चिकन आणा. मग चांगली बिर्याणी करते, थोडी बिर्याणी करते आणि थोडं फ्राय करून ठेवते. हा लवकर या मग, या पटकन.
मायला काय म्हणती ग, तुझा भाऊ आलाय, चिकन आणायचंय. हा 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 हा, ठीक आहे, चिकन आणतो, सगळं आणतो की. मायला ठीक आहे, ठेव फोन. हा मायला म्हणते, माय तिच्या नातेवाईक आले की म्हणते की चिकन आणा, हे का आणा. माझे माय बाप्पा आले की म्हणते की काय नाही वरण भात. मायला त्या घरी गेलं ना, हिच्या आईला असा ठोकतो ना. हा बघतो तू घरी जाऊन तिचा आता.
अहो अहो तुम्ही असं काय रिकामीच हात हलवीत कसे आला तर? चिकन कुठे?
चिकन
तुम्हाला सांगितलं होतं ना, सांगितलं होतं ना चिकन आणायचं. चिकन कुठे? पिशवी तर काय दिसत नाही.
काय म्हणली तू आणायचं
चिकन?
चिकन?
हा.
मायचं घोट म्हणते का, माय माय बाप आले डाळ खाऊ लागली आणि तू हे भाऊ आला काय करती ग, काय करती तू?
अहो करते ना, असं कोण मला करीत नाही.
असा माय चिकन आणा, हे का काय ना आणलं म्या, मला सांगतो चिकन आणा, हे आणा, चिकन आणा, हे आणा, सांगते मला चिकन आणा, हे आणा, चिकन आणा, चिकन आणा म्हणते.
तुम्हाला मी त्यांना केलेलं दिसतच नाही. ठीक आहे ठीक आहे, नका आणू नका आणू. मी काय करते, माझ्याकडे आहेत ना ठेवून दिलेले पैसे, मी आणते आणि तुमचे मायबाप आले बघून घेईल.
नाही बघ बघ जा आईला का.
ठीक आहे.
अरे बघा चला झोपालीच्या आईच्या.
म्हणतात माय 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 बापाला, माय माय बापाला तू डाळ करते.
हा.
कधी डाळ केली हो तुमच्या माय बापाला?
हा, मग बस केले की जाव.
सदा तर इथंच पडलेले असते ते, काहीतरी तुमच्या माय बापाला करायचे तर आलाय.
माझ्या आई बाबा इथं पडला मा ऐकतो हा का? माझ्या आई इथं पडेल होती.
मग इथं तर असतेच सदा.
तुझे भाऊ दर दर महिना येते की इकडं मला सांगते असं झालं तसं झालं. आता मार घाल मग माझा हा लय रागाचा पट्टा चढेला आता. चिकन आणा, लाडू आणा, हे सगळं आणतो. पैसे कधी बापाच्या घरून आणायचे का पैसे?
माझ्या बापाने 35,000 हुंडा दिलेला वापस करायचं मग.
मायला आता काय म्हणतो 35,000 हुंडा?
आणि ते बी व्याजा सगट.
अगं, बाबा, ठेवला का तू पैसा? अरे जेवढा हुंडा द्यायची आयला या सगळं सोनं पडलं सांगते मला.
हा भाऊ कधीच्या नवदा आलाय तर त्याला काचकूच करायला चिकन आणायला काय तर 1.5 किलोच मटण सांगितलं होतं.
रातकुत कस 1.5 किलो पैसे, पैसे कुठे आणायचे पैसे? 1.5 किलो मटन, हे मटन, पैसे का बापाचे घेऊन यायचे का पैसे? पैसे चिकन आणा, डाळ आणा, काय काय आणा.
ठीक आहे, आता तुम्ही तुमचे मायबाप आले ना तेव्हा
ए जा तुझे माय बाप येऊ कोणी येऊ, खराब म्हणतात आम्हाला खराब. हा इला का
खरात खरात घरात काही नाही, घरात हे खरात
काय लय झालं तुझं, लय बोलली तू आता.
हाय का घरात तुमच्या काही? खरात खरात
घरात काय ना, घरामध्ये नाही राहत का मी? का बाहेर राहतो पण तिकडे
ढोसून आले लय मोठं.
घसून आलं मग काय करू? घसून आलं पैसा काम झालं करत ना माहित नाही का?
बसायला बरं पैसे होते तुमच्याकडं. कोणतं तरी काम करतात, जातात तर त्या मिस्त्र्याच्या हाताखाली.
अरे मिस्टर जाते का मग दिवसभर का मी किती टाइमपास करतो ना तिथं? म्हणून आली महाराणी, भाऊ आला भाऊ आला, काय आणलं भावाने तुझ्या?
बघा ना काय आणतो तुमच्या मायबाप येतात पिशव्या हलवीत.
काय आणलं
आता माझे भाऊ काय आणतो ते बघा ना.
तुझ्या भावाला? अरे काय आलं तुझ्या आता? आली आला की हे पिशवी घेऊन अशी
बघू बघू आता बघू ना, आल्यावर बघू ना बघू.
काय बघते तू?
आणि तुमची माय आल्यावर बी बघू.
बघ बघ कर बघू. माणूस थकला की ऐकत घराणं मटन आणा चिकन आणा, कोण आणायचे?
आणि तिकडे गेल्यावर सासरवाडीला गेल्यावर कसे म्हणतात त्या माईला कोंबड्या आणायला लाव, त्या माईला मासे आणायला लाव.
कामच आहे त्यांचं.
असं कोणचं का म्हणजे जावयाचं काम आहे, तुमचं नाही काम त्याला का काय चारायचं?
अरे त्या माबाबाचं कामच आहे, समजलं?
काय नशिबात पडले बाई बेवडं माय.
बाय नशिबात पडली म्हणून मी नांदत तुला. तू
रोजात ढोसायला लागतंय, रोजच्याच रोज ढोसायला लागतंय.
थोडं थोडं आता त्या नादी नाही लागलं बरं.
हा मग तुम्हालाच उपाशी ठेवते.
उपास मला. दांडका कुठे आहे? दांडका कुठे आहे?
दांडका मला उपयोग मानतो.
आता आता गप्प बसा ना, त्याचा यायचा वेळ झालाय, गप्प बसा ना, जरा झोपून घ्या.
हा दांडका कुठे? दांडका कुठे?
हो झोपा ना तुम्ही, झोपा ना तुम्ही.
का भांडका काय? हा या हे डोक्यात ताप आहे. भंडार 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 करते नुसते, भंडार भंडार भंडार. हे आणा ते आणा काय काय आणा.
अहो 1.5 किलो चिकन तर सांगितलं होतं.
1.5 किलो चिकन किती पैसे लागतात?
अहो स्वस्त झाले ना सर्वां महिन्याच,
माझ्या स्वतः झाले काय सांगत ती. 1.5 किलो पैसे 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 का झाडं तोंड आणायचे काय?
जातात ना मिस्त्र्याच्या हाताखाली.
मिस्टर दादा खाली काय बोलते माणसाला इज्जतचा सगळं इज्जत काढून काढून टाकते. बाया कशी लग्न आणि माणसा प्याला लवकर. हिला आलं तर तेव्हा पाणी ना उचल नाही ह्या हुंडकीची ना.
ह्या माणसाला ना देव
भाऊ आला हे आला
ढोसा मुताड प्यायला बरं वाटते.
तर बाबाची कंपस आणतो काय? तर बाप पैसे देतो मला
मा बाप काऊन देईन तुम्हाला पैसे?
नाही कस खातो कसा पितो ना मी.
कष्टाचं खातो, कष्टाचं खातं तेवढा मुताड चार घरी भांड करते तेव्हा ते लेकरा बाळाचं पोट भरतंय, शाळेत पाठवते.
आली मोठी मग आयतं कोण खावायला तुला? हा एवढं पाय फुटले माझे, हे पाय फुटले, हे पाय फुटले, हे थोडं थोडं हात चिरले माझे.
तुमचे तुम्हाला ढोसायला पुरते का पैसे? तुमचे तुम्हाला ढोसायला पुरतंय का?
नशिबात पडली देवा.
झोपा तुम्ही आता, तो यायचा टाइम झालाय.
अशी विचारायचं माणसाला काय झालं?
झोपा बरं तुम्ही, झोपा झोप झोपा तुम्ही, झोपा, ते यायच्या अगोदर झोपा झोपा.
काय?
कदर आणून टाकलाय माय माणसानी. तुम्हाला नाही बोलले नाही. मुताड पेते साऱ्या दुनियाचं, जाते तिकडे मुताड पेते तर. आणि मी तर नुसतं सांगितलंय भाऊ आलं ते एवढे नाटके लावले तर त्या भावा देखत तरी नाटके करायचे. झोपा आता गपचूप. झाला का तो अभ्यास?
एवढं.
ताई कुठे आहे ताई? ताई आलो मी.
मामा आले, मामा आले, मामा
अरे मामा,
हे बघ तुझ्यासाठी, हे बघ तुझ्यासाठी काय आणले,
हे काय?
अरे मामा आले.
कपडे आणले तुला. आणि गावरान गाईचं मम्मीनं आहे का हे बनवलं होतं, तुझ्या आजीनं तूप बनवलं होतं, हे बघ तुझ्यासाठी आणले.
मामा thank you.
बरं झालं बाबा तू आलास, बरं झालं बाबा.
कशी बरीच का? बरीच का?
बरी बरी मी बरी बरी.
खूप चुकून गेलीस तू.
अरे काय करू बाबा, पिवदाडा नवरा करून दिला तुम्ही, लय ताण आहे त्याचा. पण जाऊ दे बाबा, लेकीचं मरण म्हणतात ना, सासर सासर घरीच व्हावा तसं आहे म्हणून.
काय नाही काय नाही हो. बघू हे दाजीला सांगतो मी. फक्त याच्यामध्ये खायला आणलं तुला, तुझ्या मम्मीने खायला भरपूर पाठवलं याच्यामध्ये, तू करून घे, काढून घे.
ठीक आहे, हा ठीक आहे ठीक आहे. सगळे बरे आहेत का?
हा बरेच ना सगळे.
बापू बरे आहेत का ग?
हा बरेच, बापू पण बरे, बाई पण बरी.
आणि बाई? बरं बरं. आपलं तो ह्यो पिंट्या?
पिंट्या पण बरा आहे. पिंट्या गाडीहून खाली पडला काल, गाडी शिकवता शिकवता.
अरे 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 अरे, तुला लक्ष पण ठेवता येत नाही का? लहान भाऊ आहे ना बाबा तो आपला.
त्याला मी तुला रोज बी सांगतो नको जाऊ नको जाऊ नको जाऊ, गेला तो बळजबरी पडला तो गाडीवरून, हात मोडला त्याचा, असा झालाय तो आता, असाच गाड्यात हात आहे त्याचा.
कधी कधी मला तो फोनही नाही केलास बाबा तो.
तू चिंता नाही करतीस ना, त्याच्यामुळे सांगितलं नाही, म्हणलं जाऊ द्या कशाला हे करायचं.
अरे पण मग आता काय करावं तर, या माणसाने लय ताण दिले.
रोजच चल गावाकडे चल आता.
नाही बाबा जाऊ दे, लेकरू बड्या शाळेत जातोय आणि काय
दाजी तर काय पेलेलेच आहेत वाटतं अजून.
दाजी रोजच कथा आहे बाबा, ते रोजच काय रोजच मरण, त्याला कोण रड
नाही तसं नको बोलू, दाजीला सांगतो मी आता समजून थोडंफार, प्यायची नाही वगैरे असं सांगतो मी त्यांना.
रोज. अरे मी कदरून गेले त्यांना सांगून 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 करून, बघ कसं बनबन करते. आताच त्यांच्या माझी कटकट,
सांगतो मी उठल्यावर सांगतो, समजून सांगतो दाजीला.
त्यांची माझी आताच कटकट झाली.
बरं बरीच का मग?
ही चल बस, हो बस बस तिथं बस.
बरं.
थांब बर का, आता मी चांगला दूध, अरे चांगलं दूध ठेवलंय ना, चांगलं निसर्ग, अरे निरस गाईचं आणलंय.
अरे नको राहू दे राहू दे, चाय नको राहू दे. अरे नको राहू दे ना. अरे राहू दे, तुला लय घाम आला वाटते, राहू दे, थकलीच वाटते काम करू करू.
अरे भावासाठी कुठं थकलेलं काही नसते.
बरं कर थोडा, कर कर थोडा.
थोडस चहा करते.
दाजी काय हर रोज पिऊनच येतेस का काय दारू?
अरे लय कदर आणून दिली बाबा त्या माणसाने, लयच कदर आणून दिली.
काही मग पैसे नाही द्यायचे, तू तुला समजायला पाहिजे ना.
अरे त्या अरे अरे जाते त्या गावंड्यामध्ये कामाला त्या मिस्त्र्याच्या हाताखाली, आणि तो देतो याच्या हातामध्ये 200-300 रुपये, त्याची तेवढ्याची दारू ढोसून येतोय.
दाजीला मी सांगतो, दाजी उठले ना झोपेतून, दाजीला सांगतो,
अरे त्याला हे लेकराचं पण काही पडलेलं नसते, नुसतं दारू ढोसितोय. जेवढे काम करतोय तेवढ्याची दारू ढोसितोय, काहीच नाही त्याला.
सांगतो मी दाजी, दाजींना सांगतो मी चांगलं समजून, झोपेतून उठले ना दाजी सांगतो मी. जेवण केलं तर नव्हतं दाजीने?
नाही आले तर दारू काय माहिती, दारू ढोसले आणि पाणी दि म्हणले तर पिले तर झोपले तर मलाच मरणाचं भांड मारलंय बी मला त्यांनी.
असं आहे का? बरं बरं सांगतो मी दाजीला. तुला तुझ्या मम्मीनं भरपूर खायला पाठवलं, केळी, ऍपल, ते तूप पाठवले परत.
अरे कशाला आणायचं आपल्या घरून?
मम्मी बोलती महिले लाडाची लेक आहे, लाडाची लेक आहे, तूप पाठवलं मम्मीनं. 4 दिवस करीत होती माहिती आहे की, हात दुखायला लागले होते, असं काय वडत वडत होती ती, याच्यावरती हात दुखायला लागले, तुझ्यासाठीच केले. आम्हाला एक घास खाऊ नाही खाऊ दिला माहिती आहे का, ते तुझ्यासाठी केले.
अरे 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 कशाला द्यायचं होतं? आता हे माणूसच खाऊन घेईन सगळं, मला काय नाही हाती लागू देत.
माहिती का? आणि त्याची माय बापा येते तर त्यालाच खाऊ देते, मला काय नाही खाऊ देत.
बरं बरं.
सांगतो मी दाजी बघितल्यानंतर. मित्रांनो, हा होता व्हिडिओचा पहिला पार्ट. दुसरा पार्ट लवकरच येणार आहे त्या.
तुमच्या व्हिडिओ लवकर लवकर येणार आहे आणि त्याच्यामध्ये असणारे फुल धमाल आणि कॉमेडी आणि तुम्हाला जरूर आवडेल. ठीक आहे, पहिला पार्ट आता जो दाखवला तो आहे आणि हा दुसरा पार्ट लगेच पाठोपाठ येणार आहे, तर धमाल मसेल, बघत राहा.
तर मी ताई दाजी सोबत सगळे आम्ही एकत्रच येणार आहे. आणि व्हिडिओ जर हा पहिला पार्ट जर आवडला असेल तर व्हिडिओ नक्कीच लाईक करा, सबस्क्राईब करा, परत शेअर पण करा. चला, दुसऱ्या व्हिडिओमध्ये भेटूया आपण.